Hello friends, welcome to our channel, आपला चॅनल, सगळ्यांचं चॅनल साहिल रंधवे व्लॉग्स. मी तुमचा लाडका साहिल पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, खूप खूप पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे आपल्या सोळूमध्ये, सोळू ते खिंडीत सटवाई देवीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपली जत्रा आहे. आमच्या आजीची इच्छा होती की तिथं जत्रा करायची, तर आता आम्ही सगळेजण चाललो आहे सोळूला. आळंदीपासून जवळ 5 किलोमीटर आपल्या सोळू आहे, सोळू गाव. त्या गावात सटवाई देवी असं नाव आहे त्या देवीचं. तर तिथं जत्रा आहे आपली. तर फ्रेंड्स, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिकडं आम्ही काय काय मज्जा करतोय, काय काय होणार आहे तिकडं, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फ्रेंड्स. तर भेटूयात शेवटी, तोपर्यंत नक्की व्हिडिओ फुल वॉच करा आणि भेटूयात शेवटी फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, हे आहे सटवाई देवीचं मंदिर. तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवला आहे बघा. इथं सटवाई देवीचं मंदिर आहे आणि इथं आम्ही पोहोचलेलो आहे. आणि आतमध्ये गेल्या गेल्या पहिले तर आधी आपण नैवेद्य दाखवणार आहे देवीला. तर इथं वहिनी आणि आमची काकी, आमची मोठी आई जे सांगत होती, मोठ्या आईला माहिती आमचे नैवेद्य कसे द्यायचे, काय काय दाखवायचं. तर मोठ्या आई आधी सगळे नैवेद्य दाखवत होती, सांगत होती मोठी आई सगळ्यांना. तर हे देवीला आता आम्ही नैवेद्य दाखवतोय, वहिनी नैवेद्य दाखवतात ते. पहिले देवीला वेणी चढवली, त्यानंतर नारळ फोडला आणि इथं सगळेजण पूजा करत आहेत. हे बघा.
चला आधी इकडून जा, इकडून जा.
तर देवीला इकडं वेणी घातलेली आहे आणि आता देवीची ओटी भरायची आहे. बघा, ओटीचं सामान आणलेलं. तर देवीची ओटी भरली वहिनींनी. तर ओटी भरून झाल्यानंतर ते नैवेद्य दाखवून घेतले दादानी आणि वहिनींनी सोबत जोडीनी. तर एका साईडला देवीला आपले नैवेद्य ठेवून झाल्यानंतर इथं सवाष्णी म्हणून सारिकाताई जेवायला बसलेली. तर तिचं जेवण चालू होतं आणि मग सुरुवात झाली आपल्या जेवणाला. तर इकडं बघा, फोडणी द्यायला चालू केलेली आहे. त्यात इकडं वहिनी एक साईडला भात भात झालेला आहे आणि एक साईडला इकडं फोडणीचं चालू आहे. एक साईडला मटण जे आणलं आहे ते धुतलं आहे स्वच्छ. आता मटण धुती आपली सारिकाताई, मटण धुवून घेते आणि एका साईडला मसाला भाजतोय.
हे बघा, हळद वगैरे सगळं एकदम. दादा पण इथं, दादा मदत करतोय. एक साईडला ते चाललंय, एक साईडला भात झालाय आणि आता बघा बटन टाकलेलं आहे आपलं शिजायला. हे जवळजवळ मोठं बकरू होतं, जवळजवळ 12-13 किलोचं बकरू होतं. तर मटण टाकून घेतल्यानंतर मस्त त्याला परतून घेतल्यानंतर उकळी आली तर एक साईडला वजडीचं चालू आहे, वजडी करते आणि एक बाकीचे सगळेजणी कोण कांदा कापते. बाकीच्या ज्या आमच्या काकी होत्या, ताई होती, त्यांनी भाकरी करायला घेतलेल्या आहेत. भाकरी करते बघा इकडं. आणि सुमनाई आमची काकड्या कापतीये बघा. सुमनाई आरव मध्ये मध्ये खाते ते, काकडी कापते ते. आणि इकडं भाकऱ्यांचा कार्यक्रम चालला आहे. आणि इथं मिकी नाराज झाले, मिकीला हवे होते कुरकुरे, तर मिकी शांत बसलेली. मिकीला म्हणलेलं आपण जाताना घेऊ, तर ती दादा ओरडला तर ती शांत बसलेली. तर इकडं काम चाललं आहे सगळं. आता दादाचे मित्र वगैरे पण आले होते. आता कालवण बघा चांगलं उकळं आलेली आहे कालवणाला. कालवण शिजतंय तोपर्यंत तिकडं भाकरी चालल्यात. आणि असं जत्रा असली की सगळेजण एकत्र येतात आणि सगळ्यांचा हात लागतो, त्यामुळं कालवणाला चव जास्त येते. खूप सुंदर होतं आणि खायला चविष्ट होतं. इकडं भाकरी अर्धे गॅसवर शेकतं ते, अर्धे इकडं शेकतं ते. हे आमच्या आरुषने शूटिंग केले, त्यामुळं हा कॅमेरा एवढा हलतोय. <laughs> त्यामुळं तुम्ही फ्रेंड्स ॲडजस्ट करा. इकडं भाकरी करून झाल्यात बघा. आणि या दीपाली वहिनी आहेत आमच्या, रुपाली वहिनी आहे, योगिता वहिनी आहे, दमुताई आहे आणि काकी आहेत बाकीच्या. आणि इकडं बघा मी लिंबू कापतो, इकडं तुम्ही बघू शकता. मम्मी आई बसलेली आहे, माझा मित्र आलता बळीराम. इकडं आपली छोटी मुलं नुसते ग्लास घेत होते, नुसते पाणी पित होते. <laughs> पाणी कमी आणि ग्लासांशी खेळत भरपूर होते. इकडं बाकीचे काका वगैरे वाट बघतात ते जेवणाची. इकडं दुसऱ्या लोकांची पण पंगत चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता. एका वेळेस तिथं जवळजवळ पाच पाच बकर, एका जणाची 4 बकरं होती आणि एकाची 5, म्हणजे 3 जत्रा होत्या तिथं. अशा तिघा जणांच्या जत्रा होत्या. आणि ते बाहेर तिथं त्यांचं जेवण चाललेलं, आम्हाला लेट झालं होतं, तर त्या लोकांचं जेवण चाललेली तिकडं. इकडं बघा रुपाली वहिनी भाकरीचं पीठ मळते ते. आणि भाकरी गॅसवरची भाकरी आणि चुलीवरची भाकरीची खरंच खूप वेगळी चव असती. तर नैवेद्य झालेला आहे आपला, नैवेद्य दाखवून झालेला आहे देवाला. आणि इकडं जावळ पण काढतात या देवीचं, हे की त्या देवीच्या दारात लहान मुलांचं जावळ काढतात. तर ही आपली सटवाई देवी, सटवाई माते की जय. तर ही आपली देवी आहे, ह्या देवीसाठी आपण केलेलं होतं. आजी, आमच्या आजीची इच्छा होती, त्यामुळं आपण हा नैवेद्य केलता. आणि हे बघा तुम्ही, सगळं नैवेद्य दाखवून झालेले आहेत.
आरव बघा खूप दमलाय आमचा, आहे ना? काय आलं बाळा तुला? कंटाळा आला आरवला. दादा आमचा इथं सगळेच जण इकडं भाकरी चाललंय. कालवण झालेले, आता जेवाय बसायचं आहे ना. त्याला पप्पा त्याचा वरडला. इकडं बघा आपली पहिली पंगत बसलेली आहे. जेवणाला सुरुवात केली, सगळं कालवण झालेलं आहे, भाकरी भरपूर अशा झालेल्या आहेत. इकडं बघा ह्या लोकांचे जेवणं झालेत. आता इकडं आपण बसलेलो आहे. इकडं आई भाकऱ्या सगळ्या नीट लावतीये. भाकऱ्या भरपूर अशा केलत्या, बाजरीच्या होत्या. बाजरीच्या भाकऱ्या आता झालेल्या आहेत आणि दादा वाढतोय सगळ्यांना जेवण. ही शारदा अक्का आमची आणि जयश्री अक्का, सगळे आमचे सगळे भावकी, सगळे नातेवाईक आमचे आले होते. आता बघा ही पहिली पंगत बसली, काकडी, कांदा, लिंबू. आता बघा पहिली लोक आमचे सगळे काका लोक बसलेत आणि दादाचे मित्र बसलेले पहिली, आणि काही बाहेरची लोक पण बसलेली जेवायला. पहिली पंगत झाल्यानंतर दोन पंक्ती झाल्यानंतर आपल्या सगळं महिला मंडळ बसलं. आमची मम्मी, ह्या सगळ्या काक्या आहेत, वहिनी आहेत, आई आहे, हे सगळेजण जेवायला बसले आणि आम्ही त्यांना वाढत होतो. इकडं यांचं सगळ्यांचं जेवण झालं. आई, मोठी आई पण बसली जेवायला, सुमन आई आहे, वहिनी, ह्या अस्मिता वहिनी आहेत आमच्या. आता नंतर आता आम्ही बसलोय, चेतन दादा, मी आणि माझा मित्र ओमकार आणि सगळे. ही लास्ट पंगत आहे, दादा बसलाय, अभय दादा. तर आता आम्ही जेवण करतोय. बघा मस्त असा रस्सा झालता. त्यानंतर आता आम्ही भांडी घासतोय. आमच्या वहिनी भांडी घासून झालेले आहेत. आणि इथं हे बघा मंदिर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय. तुमचं पण दर्शन घ्या तुम्ही पण तिकडून, जिथून व्हिडिओ बघत असाल तिथून. आणि जेवण झाले, सगळं झाले, आता निघायचे. तर आता इथं मोठे काका, आई, मी आई, शारदा अक्का बसलेत. आणि आमच्या आजीची इच्छा होती की जत्रा करायची, तर मम्मीनी मग म्हणून जत्रा केली. ती थोपटे काका आहेत आमचे. तर फ्रेंड्स फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे. सगळी जत्रा झाली, सगळं साफसफाई वगैरे, सगळी भांडी ज्याची केटरिंग्सवाल्यांची आणलेली ती दिली, परत घरातलं जे सामान होतं ते दिलं. आणि आता आम्ही आलो आहे घरी. आता संध्याकाळचे वाजले 6:30, म्हणजे आम्ही गेलतो जवळजवळ 11 वाजता.
तर असा जत्रा का केली ती? तर आईची इच्छा होती, हाय ना आई?
हा.
इकडं बघ, इकडं बघ, ह्यांना सांग.
माझी इच्छा होती मन केली जत्रा. माझ्या सोयीने.
आईची इच्छा. आईची इच्छा होती, त्यामुळे आम्ही जत्रा केली ती. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आई? कसा वाटला तुला?
व्यवस्थित वाटलं, माझ्या वाटलं.
सगळं चांगलं झालं ना?
चांगलं झालं, स्वयंपाकही चांगला केलता.
भरपूर जेवण उरलेलं नंतर ते वाटतात, तिकडून काही आणायचं नसतं आहे ना?
सगळं दिलं कांद्या.
हो हो, काही आणायचं नसतं आहे ना काही?
काही घेऊन नाही यायचं. मिठाचं पुडं बिडं सगळं द्यायचं असतं.
साधं तेल वगैरे काय आणायचं नसतं, तिथली काय प्रथा आहे का काहीतरी आहे ते. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर शेजारची बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा. भेटूयात असेच ब्लॉग घेऊन पुन्हा एकदा, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, bye bye. चलो friends, meet you in next vlog. Take care, bye bye.